Kolhapur शहरातील पाण्याची पितळी मीटर चोरणारा सराईत चोरटा प्रदीप मस्के आणि चोरीतील मीटर खरेदी करणारा बाळू गोसावी या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं आज अटक केली. त्यांच्याकडून चोरीच्या 41 गुन्ह्यांची उकल झाली असून 1 लाख रुपये किमतीची 39 पितळी मीटर पोलिसांनी जप्त केली. अटक केलेले दोघे हातकणंगले तालुक्यातील तारदाळचे रहिवासी आहेत. Kolhapur शहरात पाणी मीटर चोरीचे गुन्हे वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी चोरट्यांचा शोध घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून रेकॉर्डवरील सराईत चोरट्यांची माहिती काढली जात होती. पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव आणि जालिंदर जाधव यांच्या पथकाला हातकणंगले तालुक्यातील तारदाळ इथला सराईत चोरटा प्रदीप मस्के यानं पाणी मीटरची चोरी केल्याची माहिती मिळाली. तो कबनूर इथं चोरीतील मीटर विकण्यासाठी येणार असल्याचं समजताच मंगळवारी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडं 10 पाण्याची मीटर मिळाली. अधिक चौकशीत त्यानं चोरलेली आणखी 29 पाण्याची मीटर इथं तारदाळमधलीच बाळू गोसावी याला विकल्याची कबुली दिली. पोलिसांनी गोसावी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरलेली 29 मीटर जप्त केली. पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्यासह अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, सागर माने, विनोद कांबळे, संजय पडवळ, राजेंद्र वरंडेकर, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, गजानन गुरव यांच्या पथकानं संशयितांना अटक करून गुन्ह्याची उकल केली. अधिक चौकशीत त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे आणि पुढील तपासासाठी त्यांचा ताबा जुना राजवाडा पोलिसांकडे दिला आहे.